नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत कराड येथे असलेल्या प्रीतिसंगम येथे. याला कृष्णामाई घाट असेही म्हटले जाते. या ठिकाणी कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा संगम होतो. सातारा जिल्ह्यामध्ये कृष्णा कोयना आणि कृष्णा वेण्णा असे दोन संगम झालेले आपल्याला दिसून येतात. कृष्णा वेण्णा संगम आपल्याला सातारा शहराजवळ असलेल्या संगम माहुली येथे पाहता येतो. मी गेली 3 वर्ष सातारा शहरात राहत आहे, त्यामुळे अनेकदा मला या ठिकाणी येऊन भेट देण्याची इच्छा झाली होती, परंतु योगच येत नव्हता. आज योगायोगाने आम्ही कराड येथे एका लग्नासाठी आलो आहोत, त्यामुळे आज आम्ही प्रीतिसंगम येथे स्वर्गीय माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेणार आहोत. तर आज आपण या ठिकाणी यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाव्यतिरिक्तही इतर जो भोवतालचा परिसर आहे तो पाहणार आहोत. संगम परिसरामध्ये या ठिकाणी छोटी छोटी मंदिर आहेत. साताऱ्यात संगमेश्वराचं मंदिर ज्या प्रकारे आहे तसेच कराडमध्ये देखील या संगमानजीकच आपल्याला संगमेश्वराच्या मंदिराचं दर्शन होतं. अशा पद्धतीनं खूप छान असा हा कृष्णा घाट आपल्याला पाहता येतो. या ठिकाणी होणाऱ्या कोयना आणि कृष्णा नदीच्या संगमाला प्रीतिसंगम असं म्हटलं जातं. घाट परिसरात झालेले बांधकाम हे दगडी असल्यामुळे दिसायला फारच सुंदर आहे. इथून आपण आतमध्ये समाधी स्थळाकडे जाणार आहोत. या ठिकाणी स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण स्मृतिस्थळ असं लिहिलेलं आहे. या गेटमधून आपण आतमध्ये जात असताना एका बाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी छोटीशी बाग आहे. खेळाच्या ज्या वस्तू आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहता येतात. तसेच एका बाजूला छान असं गार्डन आहे, जिथे आपल्याला इतर लोक जे आहेत ते सावलीला बसलेले दिसत आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, परंतु आज खूपच ऊन लागत आहे, त्यामुळे या ठिकाणी अनेक लोक जे आहेत ते झाडाखाली बसलेले आपल्याला दिसून येतील. या ठिकाणी ठिकठिकाणी पाट्या लावलेल्या आपल्याला दिसतील. स्वच्छता राखा अशा प्रकारे या ठिकाणी संदेश देण्यात आला आहे. नदी संगमाला लागूनच हे समाधीस्थळ असल्यामुळे वातावरण एकदम थंड आणि शांत आहे. झाडांची दाटीवाटी असल्यामुळे या ठिकाणी गारवा जाणवतोय.
इथून सरळ चालत गेल्यानंतर समोरच आपल्याला चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळाचं दर्शन होणार आहे. ही दुपारची वेळ आहे, त्याच्यामुळे ऊन प्रचंड लागतंय. मला गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी यायचं होतं. मी मुंबईला राहत असताना जेव्हा कधी गावी यायचे तेव्हा अनेकदा माझ्या मनात आलं होतं की आपण ह्या प्रीतिसंगमाला भेट द्यावी, कारण मी याविषयी गुगलवर वाचलं होतं, अनेकदा फेसबुकद्वारेही अनेकांनी पोस्ट केलेल्या पाहिल्या होत्या, परंतु मला प्रत्यक्ष येणं झालं नव्हतं. गेले 3 वर्ष मी सातारा शहरात राहते, तेव्हा आजूबाजूचा परिसर जो आहे तो मी बऱ्यापैकी पाहिलेला आहे. साताऱ्यात फिरण्यासारखी अनेक ठिकाणं आहेत, त्यामुळे मी अनेक ठिकाणांना भेट दिली आहे. परंतु कराडमध्ये अशा पद्धतीने एखाद्या ऐतिहासिक स्थळाला भेट देण्याची माझी पहिलीच वेळ आहे. कराड शहराबद्दल मला फारसं माहिती नाही आहे. आपण समाधीस्थळापासून एका बाजूला जेव्हा नदीकडे जाण्यासाठी उतरतो तेव्हा हे संगमेश्वराचं मंदिर आहे, ते आपल्याला पाहता येईल. साताऱ्याच्या संगमेश्वराच्या मंदिराच्या तुलनेत हे मंदिर फार छोटं आहे, परंतु सुबक आणि छान आहे, देखणं आहे. इथून सरळ आपण समोर चालत गेलो की आपल्याला संगम जो आहे तो पाहता येतो. एका बाजूने कोयना तर एका बाजूने कृष्णा नदी वाहत येते आणि 180 अंशामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीनं संगम जो आहे तो नदीचा होताना दिसतो. ऊन प्रखर असल्यामुळे लहान मुलं जी आहेत ती या ठिकाणी पोहण्याचा आनंद घेत आहेत. तुम्हाला समोर मुलं जी आहेत ती पोहताना दिसतील, पाहू शकता. ऊन जरी असलं तर वातावरण खूप छान आहे या ठिकाणी. नदीला पाणी आहे त्यामुळे छान वाटतंय. नदी किनारी येणारे काही तरुण असतात, ते घोड्या रायडिंग करत असतात, त्यामुळे घोडे या ठिकाणी आहेत. हे जे कोणी घोड्याचे मालक आहेत ते घोड्याला अशा पद्धतीने घेऊन निघालेले आपल्याला दिसून येत आहेत. पाठीमागच्या बाजूने आपण बघतो तेव्हा जो तट आहे तो अशा पद्धतीने दगडाने बांधून घेतलेला आपल्याला दिसून येतो, कारण नदीला पाणी वाढल्यानंतर ते खचू नये यासाठी ती रचना करण्यात आलेली आहे. समाधी परिसरात छोटंसं जे गार्डन आहे ते अशा पद्धतीनं जी बाग म्हणतो आपण ती सजवण्यात आलेली आहे. या परिसरात असलेली मंदिरं देखील खूप छान रंगवून आणि सुबक अशा पद्धतीनं ठेवलेली आपल्याला दिसून येतात.
पक्ष्यांसाठी छान निवास आहे या ठिकाणी, कारण झाडं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाडांची लागण जी आहे ती केलेली आहे, त्यामुळे पाहताना खूप छान वाटतंय. तुम्हीही कधी कराडमध्ये आलात तर या प्रीती संगमला नक्की एकदा भेट द्या.